नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या यादवनगर या परिसरामध्ये आपण आहोत. समर्थ शाळा जी आहे त्या ठिकाणी 3 ते 4 तासांपासून ईव्हीएम मशीन जी आहे ती बंद असलेली आपल्याला बघायला मिळते आहे. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी कित्येक मतदार जे आहेत मतदार राजा जो आहे कित्येक वेळेपासून या ठिकाणी थांबलेला आहे. मात्र व्हिडिओसाठी देखील बंदी केली जाते, कारण हे जे काही सत्य दृश्य आहे ते जनतेपर्यंत पोहोचायला नको यासाठी आपण जर बघत असाल तर बघा किती नागरिक आहेत या ठिकाणी, हे सर्व बसलेले आहेत. यापुढे हे बघा, हे सर्वचे सर्व जे नागरिक आहेत हे या ठिकाणी 3 ते 4 तासांपासून थांबलेले आहेत आणि व्हिडिओ देखील काढू देत नाहीये. का? कारण ही जी सत्य परिस्थिती आहे ती जनतेसमोर येईल आणि मतदार राजाला कुठेतरी कोंबून मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे का? बघा, अद्यापही मशीन चालू नाहीये. मध्ये आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतो तर बोलतात की सत्य परिस्थिती दाखवायलाच नको पाहिजे म्हणून मध्ये येऊ देत नाहीये. तर हे जे नागरिक या ठिकाणी बसलेत यांनी करायचं काय? आता 5:30 वाजेच्या सुमाराचा जो आहे टाइम आहे, 5:30 वाजता सगळं बंद होईल. मग यांनी 10 वाजेपर्यंत थांबून या ठिकाणी वोटिंग करायची का? पण मशीनी का बंद होत आहेत? तो देखील एक खूप मोठा प्रश्नचिन्ह जो इथे बघायला मिळतोय. मात्र आपले पायगुण चांगले आहेत, आपण आल्यावरती लगेचच चालू होतात. बघू आता चालू होणार आहे की नाही. दादा, किती वाजेपासून थांबलात?
मी 3 वाजल्यापासून.
3 वाजेपासून.
हां हां.
आता सुट्टी आहे का आज?
नाही, कामावरून आलो इकडे.
हाफ डे घेऊन आलायत की जायचंय?
नाही, हाफ डे घेऊन आलो आहे.
हाफ डे घेऊन आलाय. काय वाटतं, बंद आहे मशीन की नेमकं काय?
हां, मशीन तर बंदच आहे. दोनदा मशीन बंद झाली.
जे नवीन येत आहेत मतदार त्यांना येऊ देत आहेत का हे लोक, का त्यांना पण अडवत आहेत?
हो, देत आहेत.
येत आहेत, गर्दी वाढते.
हां हां.
महिला आहेत, काही महिलांशी बोलूया आपण. किती वाजेपासून थांबलायत मॅडम?
मी 3 वाजता आली होती इकडं.
3 वाजेपासून थांबलायत.
हो, तोपर्यंत दोनदा एकदा मशीन चालू झाली, पुन्हा बंद झाली आणि परत बंद पडली.
हा, मग तुम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला नाही का? इथे कोणी आलं का? निवडणूक आयोगाचं वगैरे कोणी आलं या ठिकाणी?
आले होते, आले होते.
आले होते.
आले होते ते. हा,
मग एवढा वेळ तुम्ही 2 तास झाला थांबलायत, तर मग काय याच्यावरती काय वाटतंय तुम्हाला? अजून थांबणार आहात मतदान करण्यासाठी?
तर अर्धा तास थांबतो 5:30 वाजेपर्यंत.
नाही नाहीतर मग काय करणार?
नाही तर मग पोरं माझी घरी येतं, दोन्ही मुले, मग मला जावे लागेल ना.
घरी येत.
हा.
ही परिस्थिती बघायला मिळते आपल्याला. आता किती वाजेपासून थांबलायत?
झाले 2-2.5 तास झाले.
2-2.5 तास झाले.
हा,
तुम्हाला बसण्याची व्यवस्था केली का मग यांनी, का आधीच होती?
नाही, आम्हीच शोधतो एक एक धूळ खात पडलेल्या हे आहेत.
क्या बात आहे, बदलापूरचे नागरिक तेवढ्या गोष्टी चांगले आहेत. छान. काय वाटतं, एवढा 2 तासापासून आपण या ठिकाणी थांबलेले आहात, दुसरं कोणी आलं का या ठिकाणी?
काय वाटतंय? नाही नाही, तसे हेल्पफुल आहेत माणसं. चहा दिला मला.
चहा दिला.
हा, जरा शाई दिली तर बरोबर होईल, जातो घरी शाई मारून काय.
बदलापूरकर त्रस्त झाले आहेत खरं तर आपण बघत असाल तर, तरी सुद्धा आनंद शोधतायत. करणार काय, शेवटी योग्य त्या उमेदवाराला, लोकप्रतिनिधींना निवडून द्यायचं आहे म्हणून ते या ठिकाणी थांबलेले आहेत. 2-2 तासांपासून थांबलेले आहेत. आता 5:30 वाजता सर्व बंद होईल आणि यांना इथेच अडकून राहावं लागेल आणि त्यानंतर जर मतदान करायचं असेल तर सर्व काही बंद होईल आणि मतदान झाल्याशिवाय घरी जाता येणार नाही असं देखील आहे. काय बोलतात, किती वाजेपासून?
पण अडकून का ठेवणार?
तुम्हाला जायचं तर तुम्ही जाऊ शकता, तसं काही नाही, पण ज्यांना मतदान करायचं ते गेट बंद करतील.
पण अहो, पण असे कोण कामावर न जाता इथे येऊन थांबलेले आहेत, त्यांचं काय आहे?
दादा पण आले. बरोबर आहे. किती वाजेपासून थांबलात?
तिकडे नुकसान. मला आता 2.5-3 तास झाले.
2.5-3 तास झाले.
होय होय.
तुम्ही किती?
आम्ही 3 वाजल्यापासून आहोत इथे.
तुम्ही खूप सहनशील आहात बदलापूरकर सर्व.
हो, आता काय करणार, वोटिंग तर करायचंच आता.
काय बोलतात?
मतदाराचा अधिकार बजावतोय आम्ही.
भयंकर अवस्था झालेली आहे या ठिकाणी. आपण जर बघत असाल तर गेल्या अडीच अडीच तीन तीन तासांपासून जे आहे ते करतायत ना.
पण आपले प्रयत्न करतायत मशीनवरती. मशीन हो चालू आहे. मशीन दोन तिसरं मशीन आणले, ते पण मशीन खराब आहे.
ठीक आहे. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर गेल्या कित्येक वाजांपासून हे नागरिक मतदार या ठिकाणी अडकून आहेत. काय बोलतात?
आमचं मत आहे माहिती आहे, आता हे बंद आहे की नाही, तर निदान बसायची तरी कुठेतरी व्यवस्था करावी.
बरोबर.
कारण काय सगळे उभे उभे आहेत, काही वयस्कर लोक आहेत, तर असू दे बंद असं असं काही नाही, पण निदान बसायची तरी सोय होऊ दे.
बसायची तरी सोय करा.
हा, बाकी काही नाही.
धन्यवाद दादा. सर्वात महत्वाचा प्रश्न असा येतोय की यंदाच्या वर्षी ही जी निवडणूक गेल्या कित्येक वर्षांनंतर लागली आहे, मग ईव्हीएम मशीनला असं झालं का? एवढ्या वर्ष आराम करून देखील ईव्हीएम मशीन चालू का होत नाहीये? एक 100-150 मतं पडले की प्रत्येक ठिकाणची ईव्हीएम मशीन ही बंद झालेली आहे आणि त्या ठिकाणी एवढा कडक बंदोबस्त आहे की त्या ठिकाणी पत्रकार देखील जाऊ शकत नाहीयेत आणि लोकप्रतिनिधींना देखील मध्ये जाऊ देत नाहीये. का? कारण ही अशी परिस्थिती येऊ नये म्हणून.
प्लीज.
चालू आहे?
हा, चालू आहे ना.
कुठे चालू आहे?
ये मशीन बंद आहे फक्त, इकडे चालू आहे.
ठीक आहे, चालेल. ही चालू आहे ना?
चालू आहे का?
ही गर्दी काय झाली एवढी?
ते 5 वॉर्ड आहे, 5 खोली क्रमांक आहे, 5 2 बंद आहे, बाकी चालू आहे.
हा, ही चालू आहे का?
अहो, ही चालू बंद आहे, तुम्हाला सांगितलं की आता लोकांनी बंद आहे ना.
ही बंद आहे ना? मी यांचीच घेऊ का फक्त प्रतिक्रिया?
इकडे येऊ नका, तिकडून आता तुम्ही घेतले ना, तुम्हाला दिलं ना, तिकडेच घ्या आणि गेटवरती जा ना.
हा, चालेल ना, चालेल ना, चला, हरकत नाही आम्हाला. इकडेच घेऊ आणि इथून जायचं सांगितलं आपल्याला. चला बदलापूरकरांना आपण जाऊया. सत्यता आपण दाखवलेली आहे, बाकी तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही ते नक्कीच करा. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी नको तो बंदोबस्त जो आहे ना तो आपल्याला भरपूर भारी प्रमाणात केलेला दिसतोय. जसं की सत्यता बदलापूरकरांसमोर येऊ नये याचा परिपूर्णपणे प्रयत्न केला जातो आहे. मतदार राजा जो आहे, आपण जर बघत असाल तर मतदार राजा या ठिकाणी लाचार झालेला आहे. 2.5 तासांपासून महिला बसलेल्या आहेत. बरोबर, कारण आता 5:30 वाजेच्या सुमाराचा टाइम झालेला आहे आणि thank you, thank you. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते आहे, चहा पाण्याची देखील व्यवस्था होणार आहे असं सांगण्यात येत आहे. मात्र जे नागरिक आज सुट्टी नसताना या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी मात्र करायचं काय, तर या ठिकाणी यायचं, स्वतःची खुर्ची घेऊन या. येताना बदलापूरकरांनो, मतदान करत आहात म्हटल्यावरती तुम्हाला अडचणींना सामोरे जावंच लागेल. पण बदलापूर शहरामध्ये ही जी काही धक्कादायक, बोलायचं तुम्हाला, ठीक आहे. बदलापूर शहरामध्ये हे जे काही धक्कादायक प्रकार उघडकीस येत आहेत यंदाच्या वर्षी निवडणुकीमध्ये, याला नेमकं जबाबदार कोण हा देखील एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. 100 मीटरच्या ठिकाणी लाईन जे आहेत ते आखण्यात आले आहेत, पण असं वाटत होतं की कुठेतरी टेक्निकल एरर 5-10 मिनिटांसाठी असेल, मग टेक्निशियन का नाहीये? ईव्हीएम मशीनमध्ये जर एवढा गडबड होते, काहीतरी बंद पडतायत, 100-150 वोटिंग झाल्याच्या नंतर ईव्हीएम मशीन ह्या प्रत्येक ठिकाणी बंद पडतायत. एका प्रभागात आपण समजू शकतो, आतापर्यंत ही 7वी 8वी बातमी असेल, प्रत्येक प्रभागात जर ईव्हीएम मशीन 100-150 वोटिंग झाल्याच्या नंतर बंद पडतायत तर मग टेक्निशियन का नाहीये, हा देखील एक प्रश्नचिन्ह आहे. आणि हे जे मतदार या ठिकाणी आलेले आहेत हे त्यांचा टाइम घालून, खरं तर प्रत्येक जणांना आज सुट्टी नाहीये, आपण ते दादा बघत असाल बॅग वगैरे घेऊन आलेत, हाफ डे करून आलेत, काही जणांनी चहा देखील नसेल घेतली घरून की नाही खूप मोठी लाईन असेल तसंच जाऊ, पटकन वोट करू आणि घरी जाऊ. अशीच परिस्थिती राहिली तर कुठेतरी निवडणुकींवरती याचा परिणाम होताना आपल्याला बघायला मिळेल. मात्र जो काही बंदोबस्त आहे तो एकदम काटेकोरपणे केलाय की सत्यता पुढे यायला नको. ठीक आहे, टेक्निकल एरर आहे म्हणतात, आपण थांबूया या ठिकाणी. 5:30 वाजता जे आहे आता सगळं काही बंद होईल आणि एवढी गर्दी बघून मतदार राजा पहिलेच पळून जाईल, उलट्या पायाने पळून जाईल असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. वोटिंग जे आहे या ठिकाणी बदलापूर पश्चिम परिसरात देखील तीच हाल आहे आणि बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण चालल्या का? वोटिंग केली का? हो, छान, नशीब तुमचं. <laughs> छान छान. चला, अर्धे जे काही प्रभाग आहेत म्हणजे 4 नंबरचा जो सेक्शन होता तो चालू होता, मात्र पहिल्या ज्या 1 नंबरचा जो होता तो बंद होता असं सांगण्यात आलं. आता आपण जर बघत असाल तर 5:30 वाजेचा टाइम होत येईल आणि 5:30 वाजले की ते गेट जे आहे ते बंद केलेलं आपल्याला बघायला मिळेल आणि त्यानंतर कोणीही बाहेरचं मध्ये येऊ शकणार नाही आणि मग बाहेर तुम्हाला वापस जायचं तर तुम्ही जाऊ शकाल असं त्यांनी सांगितलंय, पण बघू काय होतं ते. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. वोटिंग केली? क्या बात आहे, छान छान, मस्त. हे बघा 100 मीटर पर्यंत यांनी लाईनी आखलेल्या आहेत. छान आहे व्यवस्था, परंतु एवढीच व्यवस्था जी आहे ना ती ईव्हीएम मशीन मध्ये का केली गेली नाही? किती नंबरला आहे?
समर्थ 2 नंबर चालू आहे का?
ठीक आहे, बघा जाऊन एकदा, बघावं लागेल जाऊन. एक बंद आहे वाटतं फक्त. तर बघा बदलापूरकरांनो, बदलापूरकर करतील काय, मतदार नेमकं करतील काय? पहिली गोष्ट म्हणजे आपण 2 वेळेला या ठिकाणी येऊन गेलो, आपल्याला इथूनच बाहेर हकलण्यात आलं की मध्ये सर्व काही ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मध्ये सर्व सुव्यवस्थितपणे व्यवस्थितरित्या मतदान चालू आहे. मात्र आपण अनेक अडचणींचा सामना करत ज्या वेळेला मध्ये गेलो त्यावेळेस एकदम धक्कादायक बातमी मिळाली की तिथली मशीनच बंद आहेत. त्रस्त झाले अक्षरशः. म्हणजे कुठेतरी मतदारांना या ठिकाणी वेठीस धरलं जात आहे का?
3-3 तासांपासून नागरिक त्या ठिकाणी थांबले. त्यांचं म्हणणं आहे काही जण 2:30 वाजायला थांबलेत, काही जण 2ला आलेत, काही जण 3ला आलेले आहेत. अद्यापही मशीन चालू झालेली नाहीये. जर मशीन चालू झाली असती तर ठीक आहे, अर्धा एक दीड तासामध्ये पटकन वोटिंग जी आहे ती झाली असती. पण जर 3 वाजेपासून मशीन बंद आहे तर मग या ठिकाणी टेक्निशियन अद्यापही का पोहोचला नाही? नागरिकांना, मतदारांना वेठीस का धरले जात आहे? प्रत्येक ठिकाणी ही अवस्था बघायला मिळते आहे आणि याचाच परिणाम कुठेतरी मतदानावरती यंदाच्या वर्षी होणार आहे का ते बघणं देखील गरजेचं आहे. आणि अजून महत्वाचं म्हणजे मध्ये देखील जाऊ दिले जात नाही. सुरक्षेच्या दृष्टीने अगदी योग्य आहे, परंतु ज्या ठिकाणी मतदान जे आहेत बंद होत आहेत, मशिनी बंद होत आहेत, मग ती गोष्ट लवकरात लवकर उघडकीस आणून त्याच्यावरती उपाययोजना का केली जात नाही? टेक्निशियन त्या ठिकाणी का येत नाहीये? निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत कुठे? तर याच्यावरती शून्य कारभार आहे. आणि जे काही पोलीस यंत्रणा आलेली आहे किंवा जे काही दुसरे संरक्षण आलेले आहे दल, ते बाहेरून आलेले आहे, ठाण्यावरून, डोंबिवलीवरून, या ठिकाणावरून आले आहेत. त्यामुळे त्यांना इथली वास्तविक जी परिस्थिती चालू आहे काहीच माहित नाहीये. फक्त मतदार राजांचे हाल होताना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. शेवटचे 10 मिनिटं राहिलेत. तुम्ही ज्याही प्रभागात राहत असाल लवकरात लवकर जाऊन मतदार केंद्राच्या कक्षामध्ये तुम्ही प्रवेश करा आणि तुम्ही जर 5:30 वाजेच्या आधीमध्ये पोहोचलात तर तुम्ही कितीही गर्दी असेल तरी तुम्ही मतदान करू शकतात आणि त्यानंतरच तुम्ही जे आहेत बाहेर पडू शकतात. बघत रहा आपले बदलापूर. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. धन्यवाद.